महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरामध्ये विकास कामांचा झंझावात होत असताना आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक राजकुमार येंगडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले. वसमत नगर परिषद अंतर्गत प्रभाग चार मधील राहुल नगर येथे दहा लक्ष निधीचा डब्ल्यू बी एम रोडाचे उद्घाटन झाले. यावेळी नगरातील नागरिक, पुरुष, महिला यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला असून यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांच्यासोबत असलेल्या पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. यामध्ये राजकुमार दादा येंगडे, काँग्रेस अनुसूचित जाती महाराष्ट्र उपाध्यक्ष, माजी नगरसेवक गौतम दवणे, जिल्हाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग हिंगोली, रमेश मानवते सर, प्रेम कुमार सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी, बाबूराव सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी, भीमराव सरकटे सामाजिक न्याय शहराध्यक्ष, प्रशांत अण्णा शिंदे माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, गजूभाऊ ढोरे वाखरी सरपंच, बालाजी जाधव, मुजीब पठाण माजी नगरसेवक, मोहसिन शेख माजी नगरसेवक, नमोभाई कार्याध्यक्ष, माजिद शेख अल्पसंख्याक शहराध्यक्ष, मनोज भालेराव तालुका युवा अध्यक्ष, संदीप पवार, बालाजी मोरे, मंगेश बांगर, जगदीश देशमुख, संतोष सय्यद नयूम, आशिष इंगोले, रोहित थोरात, वनराज आवटे, सिद्धार्थ खंडागळे, सिद्धार्थ इंगोले, संघरत्न इंगोले, सामाजिक न्याय विभाग शहर उपाध्यक्ष आणि रविराज डोळसे हे उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.